शिवाजीनगर सार्वजनिक चैत्र नवरात्रोत्सव आणि नटे प्रतिष्ठान या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने ठाणे शहरातील उन्नती मैदानामध्ये काल चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने महाअष्टमी निमित्ताने नवचंडी याग, कुमारिका पूजन, भंडारा, जागरण, गोंधळ आणि सांस्कृतिक गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस शिवसेनेचे प्रवक्ते माजी महापौर श्री नरेश म्हस्के, माजी नगरसेवक श्री हनुमंत जगदाळे, श्री नरेंद्र सुरकर, माजी नगरसेविका राधिका फाटक यांनी या उत्सवाला भेट दिली.
नटे प्रतिष्ठान यांच्या वतीने या शिवाजीनगर परिसरामध्ये चैत्र नवरात्र उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होत असतो. गेली 8 वर्ष सातत्याने विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर सामाजिक उपक्रमसुद्धा ते राबवत असतात. फक्त 9 दिवसाकरता हा उत्सव नटे प्रतिष्ठानचा नसून वर्षभर सामाजिक उपक्रम राबवत असतात. या विभागामध्ये नटे प्रतिष्ठान आणि शिवसेनेच्या माध्यमातून लोकांना उपयोगी असे अनेक स्तुत्य उपक्रम राबवले जातात. त्यांना त्यांच्या पुढील कार्याकरता माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
खरं पाहिलं तर या प्रतिष्ठानच्या वतीने मला वाटतं गेल्या 3 वर्षात मी प्रत्येक वर्षी येतो, पण या वर्षी एक भव्य दिव्य अशा स्वरूपाचं या ठिकाणी वातावरण दिसतंय. मंडपामध्ये आत आल्याबरोबरच जे काय वातावरण दिसलं आणि या ठिकाणी एक कौटुंबिक सोहळा, ही जागाच मुळात एक वेगळ्या प्रकारची जागा असल्यामुळं आणि त्यात शिवाजीनगर, आणि शिवाजीनगर म्हटलं की कार्यक्रमाला निश्चित वेगळेपण येतं आणि ते नटेंच्या संकल्पनेतून या ठिकाणी दिसतंय. अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा या ठिकाणी होतोय, ते निश्चितच माझ्यासारख्याला याबद्दल अभिमान आहे अशा गोष्टीचा.
दरवर्षी चैत्र नवरात्राच्या माध्यमातून आपण बघतो शिवाजीनगर या परिसरातून नटे प्रतिष्ठानच्या माध्यमातून देवीचे आगमन होते. अतिशय मोठ्या उत्साहाने या देवीचा सण साजरा केला जातो आणि तुम्ही गर्दी बघताय आज जसे लोक एवढ्या देवीच्या दर्शनासाठी येतात. देवीची शक्ती आणि देवीच्या आशीर्वादमुळे हे कधी शक्य नसतं हे सगळं मॅनेजमेंट करण्यासाठी. तिची शक्ती अशी खूप गरज आहे आपल्या पाठीमागे. आणि मला असं वाटतं की नटे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण नेहमी वेगवेगळे कार्यक्रम बघत असतो, तेही लोकांच्या हितासाठी नटेसाहेब घेत असतात. त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि देवीचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठी अशीच राहू दे हीच देवीचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
मी नटे साहेबांचं खूप कौतुक करेल, कारण गेले 8 ते 10 वर्षापासून ते नटे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्र उत्सव साजरा करतात आणि ते फक्त चैत्र नवरात्र नाही तर इतरही सार्वजनिक गणेशोत्सव, बाकी धार्मिक, राजकीय इतर सगळे कार्यक्रम, लोकउपयोगी कार्यक्रम ते गेले कित्येक वर्षापासून निस्वार्थपणे सातत्याने करत आहेत. मला खरंच त्यांचा खूप अभिमान आहे की कोणताही राजकीय हेतू उद्देश नसताना ते निस्वार्थपणे गेले 8 ते 10 वर्षापासून समाज उपयोगी, लोकउपयोगी कामं करतात. आई जगदंबेच्या आशीर्वादाने ते पुढेही असे सत्कार्य करत राहावेत. आई जगदंबे त्यांना निरोगी उदंड आयुष्य द्यावी आणि त्यांच्या हातून असे विविध सामाजिक, राजकीय उपक्रम घडत राहावे, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. जय हिंद.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.